नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET 2024चा तुम्ही फॉर्म भरला असेल आणि शिक्षक भरती यासाठी प्रयत्न करत असाल तर शिक्षक भरती संदर्भात एक महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला देतोय. विशेष शिक्षक भरती या संदर्भात रिसेंटली 2 दिवसापूर्वी मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्या बैठकीत निर्णय घेतला गेला की 4860 विशेष शिक्षकांची निर्मिती केली जाणार आहे आणि भरती केली जाणार आहे. त्या संदर्भातलं पुढचं अपडेट असं आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारले, विशेष शिक्षक भरती म्हणजे काय. पहिला तर मुद्दा, काही विद्यार्थ्यांना खरंच माहिती असेल, काहींना नसेल माहिती. तर विशेष शिक्षक म्हणजे असा शिक्षक जो ज्या आपल्या भारतामध्ये 10 वेगळ्या प्रकारच्या अपंग उमेदवार आहे, अपंगांचं सर्टिफिकेट मिळतं, त्या अपंग विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी जो शिक्षक लागतो, त्यांच्या गरजा ओळखून जो शिक्षक लागतो त्याला आपण विशेष शिक्षक म्हणतो. मग हा विशेष शिक्षक कोण असतो, त्याची पात्रता काय असते? तर विशेष शिक्षक D.Ed B.Ed धारक नाही, त्याचं D.Ed B.Ed मध्ये वेगळ्या प्रकारचं शिक्षण असतं जे या अंध अपंग विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी गरजेचं असतं. असा जर कोर्स तुम्ही केला असेल तर त्या उमेदवारांना विशेष शिक्षक होता येतं. आता या व्हिडिओकडे तुम्हाला मी घेऊन जातो. विशेष शिक्षकाची भरती होणार आहे, ती भरती होणार ती कुणासाठी होणार आहे आणि पात्रता काय असणार आहे, थोडक्यामध्ये माहिती घेऊया आपण. जी बातमी आली तत्पूर्वी TETचा जर तुम्ही फॉर्म भरला असाल, TET तुम्ही देत असाल तर 100% मी सांगतो तुम्हाला की तुम्ही हे महा टेस्ट घेऊन टाका. यातनं तुमचा वीकनेस तुम्हाला कळेल, कोणत्या टॉपिकमध्ये तुम्ही वीक आहात, कोणत्या विषयामध्ये तुम्ही वीक आहात आणि टेस्ट पेपर देताना तुम्हाला किती मार्क पडू शकतात. 90+ टार्गेट तुमचं असावं लागेल, त्यासाठी ह्या टेस्ट तुम्ही द्याच. टोटल बघा, Paper 1 देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 60 टेस्ट 199 रुपयात आहे, Paper 2साठी 70 टेस्ट 249 रुपयात आहे, Paper 1+2साठी 80 टेस्ट 299 रुपयात आहे. प्रथम येणाऱ्या 500 विद्यार्थ्यांना ही ऑफर 50% ऑफ आहे, लगेच जाऊन परचेस करा. या टेस्टचं पूर्ण विश्लेषण तुम्हाला आमची टीम करणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही जर TET देत असाल, तुम्हाला माहिती असेल फक्त 3% विद्यार्थी क्वालिफाईड होतात. फॉर्म जवळपास 3 लाख आले, 3% 9 ते 10 हजार विद्यार्थी क्वालिफाय होणार आहे. त्यामध्ये तुमचं नाव असावं असं वाटत असेल तर टू the point अभ्यास करण्यासाठी तुम्ही कुठे बॅच केली असेल, तुमचा अभ्यास जर असेल करून काय असेल तर मी तुम्हाला सांगतो कॉन्फिडेंटली तुम्ही लगेच ही बॅच जॉईन करा. ह्या बॅचमध्ये Paper 2 गणित विज्ञान आहे, Paper 1 सामाजिक शास्त्र सेपरेट बॅचेस आहे, त्यानंतर Paper 1ची सेपरेट बॅच आहे आणि Paper 1 plus combo batch तुम्हाला ज्यामध्ये सगळंच अवेलेबल आहे, अशा बॅचेस अवेलेबल आहे फार कमी फीमध्ये. लगेच अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. डायरेक्ट घेतलं तरी चालतंय, अडचण आली तर कॉन्टॅक्ट नंबर मी देतो तुम्हाला, त्याला कॉल करा. मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. राज्यात विशेष शिक्षकांची 8860 पदे भरणार अशी बातमी आलेली आहे. ही बातमी जर बघितली, सोलापूर पेपरला आली. राज्य सरकारचा निर्णय, सोलापुरात 199 केंद्र, त्यामध्ये ही शिक्षक भरती होणार आहे. आता हे नेमकं आहे काय, कशी भरणार आहे, थोडक्यात माहिती घेऊया. पण लक्षात घ्या की मंत्रिमंडळात बैठक झाली, त्यात ठरलंय 4860 पदे भरायची. आता विशेष शिक्षक म्हणजे काय, थोडक्यात तुम्हाला मी व्याख्या तर सांगितली, परत एकदा लक्षात घ्या. विशेष शिक्षक म्हणजे विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांचे शिक्षक. विशेष गरजा असणारे विद्यार्थी म्हणजे साधारणपणे अपंग विद्यार्थी. आणि आपल्या देशामध्ये 10 वेगळ्या प्रकारचे देशामध्ये व्यंग विद्यार्थ्यांना अपंगत्व प्रमाणपत्र दिलं जातं. विशेष शाळा म्हणजे कोणत्याही एका प्रकारच्या अपंग मुलांसाठी विशेष करून बनवलेल्या शाळा, विशेष शाळांमध्ये विशेष शिक्षकांची नेमणूक केली जाते. मोठ्या संख्येने मान्यताप्राप्त शाळांमधील शिक्षकांचे वेतन हे समाज कल्याण विभागामार्फत म्हणजेच राज्य सरकार देतं. मग असे विशेष शिक्षक तुम्हाला महाराष्ट्रामध्ये नेमायचे किती, जवळपास 4860 नेमायचे. मग त्याबाबत बातमी अशी आहे, हे विशेष शिक्षक काय, हे अपंग विद्यार्थ्यांना प्रॉपर त्यांच्या गरजा ओळखून शिकवतात. बघा तुमच्या समोर मी ठेवलंय, अशा गरजा ओळखून त्यांचं शिक्षण पण तसं असतं. मग पात्रता काय, पात्रता परीक्षा आणि अभियोग्यता धारक विद्यार्थी ही एक्झाम ह्या पदासाठी अप्लाय करू शकता. म्हणजे नुसती पात्रता असून चालत नाही, जसं TET आणि CTET तुम्ही पात्र आहात म्हणून चालणार नाही, तर तुम्हाला अभियोग्यता धारक पण असणं गरजेचं आहे. अभियोग्यता एक्झाम म्हणजे TET exam तुम्ही दिली असावी. इथे बघा, शिक्षक अभियोग्यता हवी, पेपरची बातमी आहे आणि मंत्रिमंडळात झाला हा निर्णय आहे. शिक्षक होण्यासाठी DTEd, B.Ed शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे गरजेचे आहे. त्यानंतर म्हणजे पात्रता झाल्यानंतर B.Ed धारक उमेदवारांना म्हणजे सगळ्यांनाच नोकरीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. इथे जरी त्यांनी फक्त B.Ed दिलेला आहे, तुम्ही फक्त D.Ed झालं आणि शिक्षक पात्रता म्हणजे TET दिली आणि तुमचं लगेच इथे निवड होणार का नाही. TET देऊन तुम्ही D.Ed NET sorry तुम्हाला TET पण देणं गरजेचं आहे, अभियोग्यता एक्झाम पण देणं गरजेचं आहे. ती असेल तर त्या उमेदवारांना इथे काय संधी मिळणार आहे, त्या उमेदवारांना संधी आहे. त्यानंतर राज्यातील विविध खाजगी शिक्षण संस्था, जिल्हा परिषद शाळा आणि महापालिकांच्या शाळेत सरकारकडून विशेष शिक्षक पदासाठी उमेदवारांची निवड केली जाणार आहे. मग कुठे होणार आहे निवड, तर ते त्यांनी याच्यामध्ये सांगितलं आहे. कुठे कुठे तीन ठिकाण सांगितले बघा. त्यातलं पहिलं, विविध खाजगी संस्था आहेत ज्या की या अपंग विद्यार्थ्यांना हे शिकवण्याचं काम करत असतात, खाजगी संस्था आहेत त्या. त्यानंतर दुसरं काय, जिल्हा परिषदेच्या काही शाळा आहेत ज्या ठिकाणी पण विशेष शिक्षण विशेष शिक्षकांमार्फत दिलं जातं आणि महापालिका यांच्या मार्फत सुद्धा बऱ्याच महापालिकांच्या अंतर्गत असे, जसं की नाशिकमध्ये 3 ठिकाणी अपंगत्वाच्या ह्या शाळा आहेत, त्या ठिकाणी पण ह्या शिक्षकांची नेमणूक केली जाऊ शकते. आता ही नेमणूक करताना हा मुद्दा एक अजून महत्त्वाचा, किती जागा येऊ शकतात तर बघा, यात परत त्यांनी सांगितलंय प्रत्येक केंद्रामध्ये एक, आता केंद्र जेवढे आहेत आपण केंद्र केंद्र प्रमुख म्हणतो बघा, त्या तालुक्यानुसार जिल्ह्यानुसार असे केंद्र बनवलं असतं, त्या केंद्रात प्रत्येक केंद्रामध्ये एक, याप्रमाणे राज्यात 4860 विशेष शिक्षकांची पदे भरती होणार आहे. समग्र शिक्षा समावेशित शिक्षण उपक्रमांसाठी, आता हा मुद्दा नीट लक्षात घ्या, मी इथे हायलाइट करतो तुम्हाला, हा मुद्दा नीट लक्षात घ्या. पहिला मुद्दा आहे समग्र शिक्षा समावेशित शिक्षण उपक्रमासाठी 2572 विशेष शिक्षक, बरोबर. त्यानंतर दुसरा मुद्दा अपंग समावेशित शिक्षण योजना, ज्याला माध्यमिक स्तर यासाठी 358 शिक्षक, बरोबर, 358 शिक्षक. व तिसरा मुद्दा अपंग एकात्मक शिक्षण योजना प्राथमिक स्तरासाठी 54 पद, असे एकूण 2984 उमेदवार हे काय शिक्षक हे ऑलरेडी शिक्षक आहेत, इथे ऑलरेडी शिक्षक आहे, या शिक्षकांचे समायोजन करण्यात येईल. आता हे जे तुम्हाला मी आकडे सांगितले तीन आकडे, ह्या तीन आकड्यांची बेरीज किती तर ही 2984. या ऑलरेडी हे शिक्षक तिथे कार्यरत आहे. बघा त्यांच्या ह्या वाक्यावरून मी सांगतोय, ऑलरेडी कार्यरत आहे, त्यांचं समायोजन करणार आहे. म्हणजे ते कॉन्ट्रॅक्ट बेसवर असतील, बऱ्याच वर्षापासून ते 7-7 17-17 वर्ष जॉब करणारे काही आहेत की त्यांना आता समायोजन करणं गरजेचं आहे. कदाचित त्यांचं समायोजन करणार असं पेपरची बातमी आहे. ऑथराईज GR वगैरे येणार आहे, तो आला की मला डिटेल सांगतो, पण ह्या बातमीमध्ये सांगितलं जातं की समायोजन करणार. ह्या विद्यार्थ्यांचं जर समायोजन झालं, टोटल निर्मिती करणारे 4860 शिक्षक भरतीची, त्यापैकी हे समायोजन होणारे विद्यार्थी आहे, शिक्षक आहे, समायोजन होणार आणि उरलेले मग 1876 पदांसाठी ही भरती येण्याचे चान्सेस आहेत. तुम्हाला अजून काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझं चुकत आलं तर मला कमेंटमध्ये कळवा. जेवढी माहिती माझ्यापर्यंत आली ती मी तुम्हाला सांगतोय आता सध्या. तुमच्याकडे अजून अपडेट असेल मला कळवा. पण आत्ता जे ह्या पेपरच्या बातमीनुसार मला सांगायचं असं आहे की हे विद्यार्थी जर समायोजन झाले तर 1876 विद्यार्थ्यांचं काय होणार, इथे भरती प्रक्रिया राबवली जाऊ शकते विशेष शिक्षक म्हणून. आता विशेष शिक्षकासाठी TET पात्र असे सगळेच चालतील का? नाही. विशेष शिक्षण घेतलेले उमेदवार विशेष शिक्षक होण्यासाठी पात्र असणार आहे. लक्षात आहे मी काय सांगतोय, तेच उमेदवार इथे घेतले जाणार आहे, कारण त्यांना ही भाषा कळते, त्यांचं शिक्षण तसं झालेलं असतं. सर्वसाधारण B.Ed धारक, D.Ed धारक शिक्षक जे आहेत ते शिक्षक या विद्यार्थ्यांना तसं शिकू शकणार नाहीत, त्यांना ते ट्रेनिंग घ्यावंच लागतं. म्हणून तो कोर्स केलेल्या विद्यार्थ्यांसाठीच कदाचित ही भरती असू शकते. त्याचा उल्लेख त्यांनी याच्यात केलेला नाहीये, अजून मंत्रिमंडळाच्या याच्यात पण GR वगैरे येणार आहे, त्याच्यात उल्लेख केलेला नाहीये, पण तेच विद्यार्थी लागणार आहे, कारण इथे विशेष शिक्षक म्हटलं जात आहे. सो या शिक्षक भरतीमधून जे विशेष शिक्षक असतील, मागच्या टेटला पण असं काही विशेष शिक्षकांना ऑप्शन दिला नव्हता किंवा विशेष शिक्षकाची भरती केली नव्हती, पण ज्यांनी विशेष शिक्षणाचं ट्रेनिंग घेतलं होतं, कोर्स केला होता, त्या विद्यार्थ्यांना पण सर्वसाधारण उमेदवारांना ते शिकू शकतात. पण अपंग विद्यार्थ्यांना विशेष शिक्षकच शिकवू शकतो, विशेष शिक्षण झालेला शिक्षकच शिकू शकतो. म्हणून यासाठी मात्र ती पात्रता लागू शकते असं मला वाटतंय. मला वाटतं ती लागेलच ती. आता त्यांनी खाली एक वाक्य टाकलंय बघा, सोलापुरातील 199 केंद्रांमध्ये विशेष शिक्षकांची नियुक्ती होणार. किती? 199 केंद्र. म्हणजे सोलापूरची बातमी आहे, सोलापूर पेपरची बातमी आहे. 199 केंद्र सोलापूरमध्ये, 199 केंद्रामध्ये 199 शिक्षकांची भरती होणार. प्रत्येक केंद्राला एक दिला जाणार आहे. असे 199 फक्त सोलापूरमध्ये. असं प्रत्येक जिल्ह्याचा विचार केला तर टोटल 4860 आणि आता भरती होणार ते 1876ची जाहिरात येऊ शकते. समायोजन शिक्षक किती होणार आहे तर हे 2984 आहे. जाहिरात किती जागांची तर ॲक्च्युली ह्या जागांची जाहिरात येण्याचे चान्सेस आहेत. सो तयारीत राहा. अजून काही शंका असेल तर कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडलं तर लाईक करत राहा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच ignite academy. तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल मला कमेंटमध्ये पण कळवा. जाताना परत एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्ही जर TET देत असाल तर त्यासाठी बॅचेस लॉन्च केल्या फार कमी फीमध्ये आणि 100% मी तुम्हाला गॅरंटी देतो की प्रॉपर तुम्हाला शिकवलं जाणारे महाराष्ट्रात एकमेव अकॅडमी. लगेच ॲडमिशन घेऊन टाका, ॲप डाउनलोड करून परचेस करा. काही शंका असेल तर कॉन्टॅक्ट करा.
हे बॅचेस सेपरेट सेपरेट, पेपर 2च्या सेपरेट आहे, पेपर 1चे सेपरेट आहे आणि कंबो बॅच सुद्धा तुम्हाला सेपरेट इथे दिली गेलेली आहे. सो लगेच हे ॲप डाउनलोड करायचं ignite academy चं. हे ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा, डायरेक्ट परचेस करा, काही प्रॉब्लेम येणार नाही. जर प्रॉब्लेम आलाच तर या नंबरला कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.